आज बघूया आपण चिकन रस्साची रेसिपी. त्यासाठी चिकन दोन तीन वेळा छान प्रकारे धुवून घ्यायचं आहे. आता खूप लोकांची पद्धत आहे, ते लोक चिकन धुत नाही, पण आम्ही धुवून घेतो. तर या स्टेजला आपण आता लिंबू पिळून घेणार आहे. एक लिंबू पिळून घ्यायचा आहे मस्तपैकी. लिंबूतल्या बिया पडणार नाहीत याची काळजी घ्यायची, नाही तर सर्व चिकन कडू होऊन जाईल. एक चमचा हळद टाकायची आहे आणि ते पण मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ टाकायचं आहे आणि हे एकजीव करून साधारणतः पंधरा ते वीस मिनिटं मुरायला ठेवायचं आहे. आता थोडेसे तेलमध्ये आपल्याला खोबरं आणि तीळ चांगल्या प्रकारे भाजून घ्यायचं आहे. लालसर असं आपल्याला भाजायचं आहे. हे साधारणतः पाच सहा मिनिटांमध्ये आपलं जे खोबरं आणि तीळ आहे ते अशा प्रकारे लालसर होतं बघा. आता साधारणतः दोन चमचे तेलामध्ये आपल्याला कापून घेतलेला कांदा मस्तपैकी परतायचा आहे लालसर होस तोपर्यंत. अशा प्रकारे बघा लालसर झाला पाहिजे. आता आपण जे मॅरिनेट केलेलं चिकन आहे ते याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि हे मिश्रण पण चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही अशा प्रकारे. आता आपलं चिकन थोडंसं पिवळसर असं शिजल्यासारखं झालं ना की मग त्याच्यामध्ये आपल्याला गरम पाणी टाकायचं आहे आणि हे सगळं झाकून ठेवायचं आहे मिश्रण. म्हणजे हे आपलं चिकन मस्तपैकी शिजेल आणि त्यातून स्टॉक निघेल, तो स्टॉकच आपण यूज करणार आहे आपल्या चिकन रस्स्यासाठी. आता लसूण, आलं आणि कोथिंबीर ग्राइंड करून घ्यायचं आहे मिक्सर मधून, बघू शकता अशा प्रकारे. आता खोबरं आणि तीळ पण आपण भाजून घेतले, ते पण ग्राइंड करून घ्यायचे आहेत. एकदम बारीक महीन करायचं आहे आपल्याला, तुम्ही बघू शकता आता अशा प्रकारे. आता दोन मीडियम साईजचे कांदे घ्यायचे आहेत आणि ते पण मिक्सर मधून मस्तपैकी ग्राइंड करून घ्यायचे आहेत. म्हणजे आपल्याला रश्श्यासाठी हा कांदा आपल्याला लागणार आहे बघा अशा प्रकारे. आता तुम्ही बघू शकता आपला सगळा मसाला अशा प्रकारे रेडी आहे. आता गरम तेलामध्ये आपल्याला कांदा जो आपण बारीक चिरून घेतला होता आणि महीन केला होता तो चांगला लालसर भाजायचा आहे. आता आपण जे मिश्रण केलं होतं आलं, लसूण आणि कोथिंबीरीचं ते पण मस्त लालसर होस तोपर्यंत मस्तपैकी भाजून घ्यायचं आहे. आपला रस्सा हे भाजल्यानंतरच टेस्टी होतो हे लक्षात ठेवायचं आहे. आता इथेच आपल्याला आपण जे खोबऱ्याचं आणि तिळाचं मिश्रण बनवलं होतं ते पण इथे ऍड करून घ्यायचं आहे. एक चमचा कांदा लसूण मसाला, थोडासा गरम मसाला आणि जो आपण चिकनचा स्टॉक केलेला होता ना तो याच्यामध्ये ऍड करायचा आहे. आता या स्टेजला आपण आपलं चिकन मस्तपैकी शिजवायचं आहे आणि लक्षात ठेवा, कसुरी मेथी चुरवून आपल्याला मस्त वरून टाकायची आहे, कोथिंबीर टाकायची आहे. आपला रस्सा रेडी आहे. तुम्ही बाजरीच्या भाकरीबरोबर चुरवून हा रस्सा खाऊ शकता. इतका भन्नाट लागतो आणि टेस्टी की काय सांगू.